गेल्या 2 महिन्यापूर्वी एक प्रकरण झालं होतं तलवाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये, रोहिधान रानोरा या गावामध्ये हे प्रकरण झालं होतं आणि काजल धम्मा कांबळे असं मुलीचं नाव आहे. त्या मुलीनं आत्महत्या केली की तिचा खून झाला, या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. नातेवाईकांनी आरोप केलेला आहे मुलीनं आत्महत्या केली, मात्र नातेवाईकांचं म्हणणं आहे आम्हाला तिथं न येऊ देता बॉडी जी आहे ते खाली उतरवली, म्हणून आम्हाला संशय आहे की तिचं आत्महत्या जी आहे किंवा मग हत्या आहे का, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नेमकी प्रक्रिया झालेली आहे, पोलिसांनी कशा प्रकारे प्रकरण हाताळलं, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुमचं marathi maharashtraमध्ये स्वागत आहे. महिना कोणता होता, तारीख काय आठवतं तुम्हाला की कोणत्या तारखेला घडलं होतं प्रकरण, कोणती तारीख होती?
नोव्हेंबर महिना होता, 28 तारीख होती, शनिवार दिवस होता.
बरं, काय त्या दिवशी घडलं होतं ज्या दिवशी तुमच्या नातेवाईकांना जावयाचा कोणाचा फोन आला होता तुम्हाला?
तिच्या दिराचा फोन आला होता, ते म्हणले तिला मुलीला झटका आलेला आहे, अटॅक आला आहे म्हणले.
हां,
मग अटॅक आले म्हणल्यानंतर आम्ही लगेच तिथं गेलो, तर आमच्या आजूवर बॉडी तिथं तयार होती, या दवाखान्यात ॲडमिट केलं सिव्हिलमध्ये, गेवराई तालुक्यात.
आणि तुम्हाला हां कुठल्या दवाखान्यात बॉडी होती? गेवराईच्या. बरं, मग तुम्हाला फोन कोणी केला होता, काय म्हणून फोन केला?
दिराणी मुलीला अटॅक आला आहे म्हणले, लवकर या तुम्ही.
हां, आणि नंतर काय सांगितलं तुम्हाला त्यांनी दवाखान्यात गेल्यानंतर?
तिने म्हणले आत्महत्येचा प्रयत्न केला आहे, पण ते आम्हाला आमचा विश्वास नव्हता त्याच्या आत्महत्येचा.
हां, बरं बरं बरं. मग काय केलं तुम्ही पुन्हा पुढे जाऊन?
पुढं काय नाही, तिचे हे पोस्टमार्टम थांबवलं, 2 दिवस तिथंच राहिले मुलगी.
हां हां हां,
नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही बीडला आणले, तिथं मग तिचं ते पोस्टमार्टम केलं.
बरं, पोलिसांनी काय भूमिका निभावली, काय तुम्हाला सांगितलं, तुम्ही त्यांना विचारलं होतं का काय?
आम्ही विचारलं पण ते म्हणले त्या गाववाले होते त्यांचे बरेचसे, आम्ही 2-3 जणच माणसं होतो इकडनं.
बरं, ज्या दिवशी आत्महत्या झाली तुम्हाला फोन आला तेव्हा तुम्ही थेट दवाखान्यात होते, मात्र बॉडी खाली उतरवायला तुम्ही नव्हते असं तुमचं म्हणणं होतं.
हां, नव्हते नव्हते आमच्या अगोदर त्यांनी कधीतरी उतरले ते आम्हाला माहितीच नाही.
हां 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 हां. पण तुमचं काय म्हणणं आहे, काय आरोप आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, आमचा आरोप आहे त्यांनीच मारला, मारहाण करून मारले असं.
नाही, त्याच्यामध्ये PM रिपोर्टमध्ये काय जाणवलं तुम्हाला माहिती आहे का, काय सांगितलं PM रिपोर्टमध्ये?
त्यात म्हणजे काय आम्हाला कळलंच नाही त्यातलं काय नेमकं तरी
हां हां. पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे, आरोपी वगैरे कोण अटक आहेत, कोण सुटलेत?
नाही, त्यांनी आणि कोणीच पकडलेलं नाही.
नाही, एक आरोपी त्यामधला मुख्य आरोपी तुमचे जावई कोण असतील ते कांबळे अटक होते.
ते होते मध्ये एक महिनाभर होते आणि त्यांनी नंतर सोडून दिले ते.
बाकी किती आरोपी आहेत तुमचे ते जावयासह किती लोक आरोपी आहेत अर्ज FIRमध्ये?
5 आहेत, 5 नाही झाली.
बाकीच्यांना अटक झाली का? मग ते कुठं असतात, कधी काय सांगता येईल का तुम्हाला?
हो, शेतीमध्ये काम करते येत नाही तर त्यांचं नाही केलं.
म्हणजे पोलिसांनी त्यांना अटक केलं नाही? पोलिसांकडे तुम्ही कधी सांगितलं का की हे आरोपींचं काय झालं?
हो, वारंवार सांगतो तुम्ही फोन करून तिथं आहे तर इथं आहे तर, पण तेच काय आम्हाला माहितीच नाही. मग तिथं भवर साहेब आहेत.
तपास अधिकारी कोण आहेत तलवाडा पोलीस? हां, त्यांच्याकडे तपास आहे.
हो
बरं, त्यांची कधी तुम्ही भेट घेतली का की आमच्या मुलीचं काय झालं बा सांगा, काय म्हणणं त्यांचं होतं?
हो, दोन्ही वेळेस भेट घेतली आम्ही जाऊन तिथं. ते म्हणतात पकडतो आम्ही, असं करतो तसं करतो, पण आम्ही अजून काय त्यांनी काहीच केलेलं नाही.
तुमच्या जे काय व्याही आहे तुमचे ते त्यांच्याकडून तुम्ही काय रक्कम घेतली अशी चर्चा आहे, काय नेमकं हे प्रकार आहे सगळं?
नाही, त्यांचं काहीतरी उठवलं पण आम्ही एक रुपयाला हात लावलेला नाही त्यांच्या. हो, आणि आम्ही ते मिटवायचं नाही तरच म्हणतो.
मला न्याय भेटायला.
मुलीची आई आहे तर विचारतो काय सांगाल मावशी, कशा प्रकारचं प्रकरण होतं, पोलिसांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला, न्यायाची अपेक्षा काय आहे?
हा, न्याय पाहिजे आमच्या मुलीचा आम्हाला. त्यांनी आम्हाला बोलवलं नाही, काही नाही. आमच्या आधी आम्ही चिरफाडीला टाकली मुलगी, त्यांनी चिरफाड करायला सुरू केली. मग आम्ही चिरफाड थांबवली. पुन्हा तिकडले लोक आम्हाला हानमार करायला लागले आमच्या भाषाला. आम्हाला समजाना सध्या हानमार करतात तर कळाना सध्या त्यांचा हानमार. आणि मला म्हणते बाई थांब थांब, तुमच्यामुळं झालं असं.
कोण म्हणलं तुम्हाला असं?
तिथलेच पोलीस म्हणले, तिथलेच. मला आणि ह्याचे तलवाडा पोलीस स्टेशनचे.
कुठले पोलीस, कोणत्या पोलीस स्टेशनचे, काय नाव सांगता येईल का त्यांचं?
त्यांचे नाव कशी सांगते तर मी रडत होते, घाळ झालेले होते आणि मला हे करीत होते, दाब टाकीत होते, छातीवर दबाव आणत होते. त्यांनी आमचा न्याय द्यायला पाहिजे, एवढा आम्हाला पाहिजे. आमच्या लेकीचा न्याय आम्हाला व्हायलाच पाहिजे. ते आरोपी तिथं आले असून ते पण गटीत नाहीत, काय नाही. 2 महिने होत आले आमच्या लेकरच आम्हाला पाहिजे सध्या नाही. रामला म्हणते तुम्ही पैसे घेतले, आम्ही 1 रुपयात मिंद नाही तिच्या मासामध्ये. तरी आमच्यावर त्यांनी इतक्या जबाबदारी केली, पण त्यांचा न्याय आमच्या लेकीचा आम्हाला न्यायच पाहिजे. त्यांच्या पोलिसाकडून तिकडे भाऊ अजिबात जात नाही. तर बघून येतं शेतामध्ये काम करतात. एक मुलगा आहे वारकुसा, तिच्या जावाचा, चुलत जावाचा. त्या मुलगा भाऊला बघ म्हणा कुठं आहे तर त्या मुलाला पण त्यांनी हापकून बाजूला सारलं. असं माझ्या छातीवर दबाव येतो, मला बोलता पण येत नाही, इतकं त्यांनी आम्हाला हे केलं.
या सगळ्या दुःखद भावना आहेत नातेवाईकांच्या, मुलीच्या आईवडिलांच्या भावना आहेत.
आमच्या मुलीला मारलं.
पोलीस प्रशासनाकडून काय नेमकी अपेक्षा आहे यांनी स्वतः त्यांच्या शब्दामध्ये बोलून दाखवलेलं आहे. महिना दीड महिना उलटून गेलेला आहे, एक आरोपी अटक झाला, त्या आरोपी सुद्धा जामीन झाली. FIRमध्ये ज्या ज्या लोकांची नावे आहेत ते अजूनही सापडलेली नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र ते त्यांच्या शेतामध्ये काम करत असतात, दिवसाढवळ्या तिथंच असतात ते. भोवर जे पोलीस तपास अधिकारी आहेत यांच्याकडे हा तपास आहे. भोवर पोलिसांना सांगितल्यानंतर ते म्हणतात मी जाऊन येतो, मात्र ते जात नाहीत. आरोपी त्यांच्या मोकाट फिरत असतात. जे काही प्रकरण घडलं या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र असं असताना सुद्धा पोलीस प्रशासनाकडून आरोपींना सूट दिली जाते का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. तलवाडा पोलीस नेमकं काय करतात, मुलीला कशा प्रकारे मारलं गेलं, काय नेमकं प्रकरण होतं, आरोग्य विभागाचा कुठल्या प्रकारचा रिपोर्ट होता, त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची माहिती जी आहे ते नातेवाईकांना म्हणजेच मुलीच्या आईवडिलांना देण्यात आलेली नाही. PM report जो असतो त्या रिपोर्टमधून इंग्लिश टू इंग्लिश सगळ्या गोष्टी असतात. कुणी यांना फोडून सांगितलं नाही की रिपोर्टमध्ये काय नेमकं आहे, कुणी त्यांना उभा करत नाहीत. पोलीस अधीक्षकांकडे गेलेत, तलवाडा पोलिसांकडे गेलेत, तलवाडा पोलीस तर त्यांना उभा करत नाहीत, फोन उचलत नाहीत, फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकला, फोन उचलून सांगतात आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं बघा. आणि या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा या लोकांनी पार बीडपर्यंत येऊन पोलीस अधीक्षकाकडे अर्ज केलेला आहे, तक्रारसुद्धा केलेली आहे. काय नेमका प्रकार होणार आहे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मात्र गेवराई आणि तलवाडा पोलीस प्रशासन काय नेमक्या गोष्टी या सगळ्या कारवाई करतं, या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. कोण आरोपी आहेत त्यांना अटक का झाली नाही? जर ते निर्दोष असतील तर त्यांचे जामीन होऊ शकले असत्या, जर ते निर्दोष नाहीत त्यांना अटक का केली गेली नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. या ठिकाणी जे नातेवाईक आहेत ते इथं रडत आहेत धाई मुकलून, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली नाही. आरोपी कशा प्रकारे मोकाट आहेत या सगळ्या गोष्टी फार संशय निर्माण करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तलवाडा पोलीस आणि जी काही तपास अधिकारी आहेत भोवर, या सगळ्या गोष्टी संशयास्पद वाटत आहेत. कोण आरोपी आहेत, त्यांना का पकडलं जात नाही, काय नेमक्या गोष्टी आहेत, काय त्यांना सवाल आहे, काय प्रश्न उपस्थित होतात तलवाडा पोलीस आणि भोवर तपास अधिकारी या सगळ्या गोष्टीत वरिष्ठ यांच्याकडे लक्ष घालणार की नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. अशा प्रकारे जर लोक कोणाच्या सांगण्यावरून किंवा मग कोणाच्या दबावाखाली येऊन लोक आत्महत्या करणार असतील तर दोषींना कारवाई किंवा मग दोषींना सजा होणार आहे की नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. कॅमेरा पर्सन उत्तम वाळसं, मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.